मंडळ कुशिवडे वरचेवाडी यांच्या वतीने जयंती महोत्सवाच्या निमित्तानं नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य दिव्य शिवस्वराज्य कबड्डी संघटना आणि उद्या खुल्या गटाच्या स्पर्धा, यामधल्या शिवस्वराज्य कबड्डी संघटनेच्या पहिल्या स्पर्धा. आजचं हे पहिलं सत्र आणि वाघ्याला पकड करण्याचं धाडस या ठिकाणी सफल होतंय. चढाईपटू बाद होतोय. 1-0 अशी दमदार सुरुवात केली जाते. रसिक लोंढे एक मजबूत बांध्याचा चढाईपटू आहे, ज्यानं मनात आणलं तर सुपर रेडचं सहज दर्शन घडू शकतो, इतका जबरदस्त ताकदवर असा हा चढाईपटू. बघूया, आपल्या पावलांमधले जादू सदैव दाखवण्याचं काम करणारा, आपल्या हातामधली जादू सदैव दाखवण्याचं काम करणारा, तेवढ्याच चपळतेनं विरुद्ध संघाला संकटमय परिस्थितीमध्ये ढकलण्यासाठी हुशार असणारा. मात्र यावेळेला रिकाम्या हातानं परत. आता मात्र 3 नंबर जर्सी परिधान केलेल्या चढाईपटू चढाईसाठी. या ठिकाणी चांगली चढाई असते ती रोहन गोरखे याची. रोहन, विशेष करून हा रोहन आमच्या दत्तगुरु सेवा मंडळातील सदस्य आदरणीय आप्पा गोरखे यांचा सुपुत्र आहे. मजबूत बांध्याचा हा चढाईपटू सध्या पुण्यामध्ये वास्तव्य असल्यामुळे पवनपुत्र हनुमान या संघामध्ये या चमूमध्ये दाखल झालेले आहे. आणि आता मात्र आमच्या गावातील एक जबरदस्त खेळाडू, एक नामवंत खेळाडू जो कुशिवडे गावचा अभिमान म्हणून अतिशय देखणी कामगिरी करतो, तो करण पंडव या ठिकाणी चढाईसाठी आहे. अफलातून जो दोन्ही क्षेत्रामध्ये अवर्णनीय अशी कामगिरी करतो तो करण. बघूया, एक दमदार कामगिरीच्या जोरावरती आपल्या संघाची नैया केव्हाही किनाऱ्याला लावण्याचं काम करणारा करण या वेळेला मात्र थोडीशी संयमी खेळी करतोय आणि मात्र मध्यरेषेच्या लगभग आसपास येऊन आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी 3 नंबर जर्सी परिधान केलेला रोहन गोरखे डॉन चढाईसाठी. बघूया, सुंदर चढाईनं प्रभावित करायचंय, पण या वेळेला मात्र आपल्या मैदानात दाखल होतोय. थर्ड रेडचा इशारा, डोअर डायचा इशारा. बघूया, करूया मरूच्या स्थितीमध्ये आपलं सर्वस्व पणाला लावणारा आदित्य वनगे. पुन्हा एकदा आदित्य आपली सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी तयार होतोय. शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधून घडणारा एक नवोदित तारा, चमचमता सितारा ज्याला संबोधलं जातं असा हा आदित्य वनगे अफलातून जबरदस्त असा स्पीड घेणारा एक गुण संपादन करतोय आपल्या संघासाठी. 2-0 अशी दमदार सुरुवात. थर्ड रेडचा इशारा, आदरणीय सुरेश दादा कोंबणे यांचा दमदार असा आवाज.
या ठिकाणी रोहनची अफलातून खेळी होती, पण त्याला डॅश करण्यामध्ये, पुश करण्यामध्ये तरबेज येतो जांगलदेव खोडदेवाडीचा संघ. जर करामत केली असती तर मात्र कमाल झाली असती, पण तसं होऊ शकलेलं नाहीये. रोहन मात्र मैदानाच्या बाहेर. कारण लगातार गुण मिळवण्याच्या धडपडीमध्ये लगातार पॉइंट घेण्याचं काम करणारा, खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करणारा करण मात्र सफल होतोय. 4-0 अशी दमदार क्रीडा रसिक एक उत्तम प्रकारची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. उद्या किंबहुना याही पेक्षा जास्त वाढ या संख्येमध्ये होऊ शकते, कारण उद्या खुल्या गटाची स्पर्धा पाहताना अनेक रसिक प्रेक्षक खूप लांबून आपली उत्तम अशी हजेरी लावत असतात. खोलवर चढाईनं पुन्हा एकदा प्रभावित करण्याचं काम करण्याची तयारी, पण मात्र पुरता फसला जातोय आणि एक उत्तम चमू ज्याला घेराव घालतोय आणि या खेळाडूची खेळी मात्र समाप्त होते. आता मात्र करण समोर हे आव्हान संकेत आणि या दोघांचं आव्हान बघूया. करणला पेलण्याची तयारी. वाव, जर पकडला गेला तर मात्र कमाल होणार आणि तशा प्रकारची कमाल. कडक खेळाचं सादरीकरण. पकडणं सोपं नव्हतं, पण एवढ्या बलाढ्य रेडरला अडवणं सोपं नव्हतं, पण ती जादू मात्र पवनपुत्र संकेत आणि त्याचा साथीदार यांनी करून दाखवली. आता मात्र वाघ्या मैदानात आल्यानंतर खेळ कसा असतो याचा उत्तम नमुना असेल तर वाघ्या. जराही भीती नाही या मनावरती, जराही दडपण नाहीये. फक्त आणि फक्त विरुद्ध संघाला संकटमय परिस्थितीमध्ये ढकलण्यासाठी तयार असणारा वाघ्या या वेळेला मात्र सुरक्षित परत. आदित्य वनगे, ज्या खेळाडूवर वारंवार भरवसा केला जातो, जो खेळाडू शिवस्वराज्यमधून उत्तम प्रकारचा घडत चाललेला आहे, ज्याचं भविष्य उज्ज्वल आहे, ज्याच्या पावलांमध्ये जादू आहे, ज्याचा स्पीड अतिशय अप्रतिम आहे, तोच आदित्य या वेळेला मात्र थोडासा विरुद्ध संघाला दमछाक आणतो का पाहतोय. मात्र सुपर टॅकलच्या परिस्थितीमध्ये जराही मनावर दडपण न येता आपल्या प्रांगणामध्ये दाखल. आता मात्र संकेत चढाईसाठी असणार आहे. याआधी ज्यानं करणला पकडलं, करणला पकडण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा होता तोच संकेत. बघूया रसिकच्या बाजूने आक्रमण वाढवताना निश्चितच या ठिकाणी भागडे आणि रसिक मध्यरक्षकाचं कामगिरी करताना. दरम्यान पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी. पुन्हा एकदा तीच परिस्थिती या ठिकाणी परिस्थिती निर्माण होतीये ती सुपर टॅकलची. 2 गुण मिळवण्याची नामी संधी उपलब्ध होतीये ती पवनपुत्र हनुमान या संघाच्या चमूमध्ये. मात्र रसिक लोंढेची शांत आणि संयमी खेळी, कोणत्याही प्रकारचं धाडस नाहीये, गुण मिळवण्यासाठी धडपड नाहीये आणि सुरक्षित आपल्या मैदानात दाखल. थर्ड रेडचा करूया मरूची स्थिती निर्माण होते. स्वतःची सुटका अफलातून पद्धतीने करावं लागतं, स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि खऱ्या अर्थानं आपल्यावरचा दबाव झटकण्याची एकमेव संधी उपलब्ध करून द्यावी लागते स्वतःला. यामध्ये वाघ्या मात्र कशा प्रकारे ही लढाई सरस करतो पाहूया. आता मात्र वाघ्याला पकडणं खूप कठीण, भागडेकडून चूक होतीये आणि एक गुण मिळतोय तो पवनपुत्र हनुमान या संघाला. 5-3. थर्ड रेडचा बदल. निश्चितच 12 वाजल्यानंतर थोडस जेवण झाल्यानंतर सुरेश दादांचा आवाज सुद्धा वाढलेला आहे. बजरचा आवाज कमी झालाय पण सुरेश दादांचा आवाज जबरदस्त आहे. या ठिकाणी आदित्य वनगे मात्र पॉइंट घेतोय, गुण मिळतोय आदित्यला. एक गुणानं पुन्हा एकदा आपल्या संघाची नैया पुन्हा एकदा पुढे सरसावते. 6-3 अशी परिस्थिती. एका बाजूला करण, दुसऱ्या बाजूला अतिशय चांगली कामगिरी करणारा असा हा कोपरा रक्षक, छोटा पण अतिशय कीर्तिमान प्रस्थापित करणारा. मध्यरक्षकासाठी रसिक आणि आदित्य. साईराज मते या वेळेला मात्र अफलातून वा, वाघ्याची ही कमाल आहे. आता मात्र 6-5 अशी परिस्थिती करण चढाईसाठी. संयमी खेळी करतोय, कोणत्याही प्रकारची घाई गडबड नाहीये. पहिलं सत्र जवळजवळ बरोबरी सोडवण्यात यश मिळत. करण पंडव चढाईसाठी असणार आहे. उद्या याच मैदानावरती खुल्या गटाच्या स्पर्धा संपन्न होणार. अप्रतिम पद्धतीची चढाई करण पंडव याची. बघूया करणकडून किती गुणांची कमाई करण्यात यश मिळत आहे. 2 गुणांची कमाई. या क्रीडा नगरीमध्ये सावर्डे केदारनाथ आशीर्वाद मधून खेळणारा आदरणीय विक्रांत बोर्ड या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्री दत्तगुरु सेवा मंडळाच्या वतीने विक्रांत दादाचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी करण पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. उत्तम प्रकारची चढाई करणची आपणाला पाहावयास मिळते. 4 गडी मैदानात. आता मात्र निश्चितच विरुद्ध संघावरती हल्लाबोल केला जाणार. एखादा गुण आपल्या संघाच्या बाजूने जोडण्याची क्षमता दर्शवणारा असा हा स्टार रेडर जांगलदेव कुशिवडे या संघाचा. दरम्यान आता मात्र रिकाम्या हाताने परत. वाघ्यामध्ये अशी जादू आहे की वाघ्या चढाईला गेल्यानंतर एखादा गुण आपल्या संघासाठी मिळवून देण्याची धमक असणारा हा चढाईपटू आहे. बघूया, दोन्ही कोपरे हलते ठेवतो, मध्यरक्षकाला सुद्धा चकवण्याचं उत्तम काम करतो, हाताच्या साह्यानं सुंदर गडी टिपण्यासाठी प्रयत्न करणारा असा हा चढाईपटू. बघूया, सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी आतुर असणारा. या वेळेला मात्र करण पंडवने त्याला ब्लॉक करण्याचं धाडस यशस्वी करून दाखवलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी जास्त हालचाल करू दिलेली नाहीये आणि एक गुण मात्र आपल्या चमूमध्ये जोडण्यामध्ये करणचा मात्र सिंहाचा हातभार मिळतोय. आता मात्र रसिक लोंढे चढाईसाठी आहे. 3 गडी मैदानात. बघूया रसिकला पकडण्यासाठी वेगळी बिबरचना रचण्याचं काम केलं जातं का? निश्चितच एक चांगली कामगिरी. रसिक सुद्धा एक उत्तम प्रकारचा खेळाडू आहे आणि या वेळेला मात्र आपल्या मैदानात दाखल होतोय. चढाईसाठी असणार आहे तो पवनपुत्र हनुमान या संघाचा एक उत्तम खेळाडू. या सामन्याचं दुसरं सत्र निर्णायक सत्र. सामना संपण्यासाठी लगभग 5 मिनिटाच्या पेक्षा कमी कालावधी शिल्लक असताना बघूया 6-9 अशी परिस्थिती. 3 गडी मैदानात. सुपर टॅकलची परिस्थिती. या परिस्थितीचा फायदा उठवायचा आहे. 2 गुण मिळवायचे असेल तर करण सारख्या चांगल्या खेळाडूला पकडणं गरजेचं आहे. बघूया उत्तम प्रकारची चढाई. या वेळेला मात्र एक गुण सहज मिळवला जातोय. करायचे दोन्ही संघांना विनंती असेल. एक नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू ज्याच्यावरती भरवसा दर्शवला जातोय, पण निश्चितच त्या भरवशाला खरा उतरतो का पाहायचंय. उत्तम प्रकारची चढाई या चढाईपटूची असते. रसिक कडून मात्र या ठिकाणी पुश करण्याची तयारी. एक गुण मात्र मिळवतोय तो पवनपुत्र हनुमान एगाव या संघाचा हा खेळाडू. पुन्हा एकदा परिस्थिती होते ती करणला पकडण्यासाठी पुढे संघ सरसावतोय. 3 खेळाडू मैदानात. पुन्हा एकदा दमदार चढाई, खोलवर चढाईनं प्रभावित करतोय, चकमा देतोय आणि अखेरकार मला वाटतं यशस्वी होतोय तो करण. 2 गुणांची कमाई. 7-12. ऑल आउट रोखायचंय. ऑल आउटची नामुष्की रोखायची आहे ती रोहन गोरखे याला. बघूया आपल्या संघाला ऑल आउट पासून रोखून धरतो का? नुसतं बोनस घेऊन भागणार नाहीये, तर विरुद्ध आपल्या संघातील एखादा जर अव्वल दर्जाचा मोहरा आपल्या समवेत आणायचा असेल तर टच पॉइंट घेणं गरजेचं आहे. बघूया कामगिरी मात्र तशी चालू, पण निश्चित या कामगिरीला यश मिळतं का पाहायचंय. आणि शेवटी पकडला जातोय. बोनस मात्र संपादन करतोय. विरुद्ध बाजूला 3 गुणांची जोडणी केली जाते आणि आता मात्र आपला 2 गुणांची कमाई. 8-15 अशी दमदार अशी कमाई. मात्र 2 मिनिटं आणि 43 सेकंदाचा कालावधी बाकी असताना या ठिकाणी करण पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. लगातार गुण घेतोय तो करण, दबाव येतोय तो विरुद्ध संघावरती. पवनपुत्र हनुमान आतापर्यंत ज्यांची कामगिरी चांगली झाली होती पण थोडीशी लय बिघडवण्यात यश मिळतंय ते करण पंडव याला.
एक नंबर जशी प्रदान केल्या चढाईपटू पुन्हा एकदा चांगली चढाई करण्यासाठी तयार होतोय. बघूया त्याला यश येतं का नाही. निश्चितच आपल्या चांगल्या कामगिरीनं प्रभावित करण्याचं काम या ठिकाणी मात्र थोडीशी झटपट होतीये, पण अखेरकार अपयश येत आहे ते चढाईपटूला यश मिळतंय जांगलदेव कुशिवडे या संघाला. करण या ठिकाणी शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधून सेमीफायनलमध्ये दाखल होणाऱ्या संघांना विनंती असेल, उद्या सेमीफायनलचे सामने बरोबर या ठिकाणी 7 वाजता संपन्न होतील. आपण आपली उपस्थिती वेळेत दाखवायची आहे. त्यानंतर खुल्या गटाच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्याच्यामुळे शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेतल्या सर्व खेळाडूंना, म्हणजे जे सेमीफायनलमध्ये दाखल होतील त्या सर्व संघांना विनंती असेल की उद्याचे सामने बरोबर या ठिकाणी 7 वाजता संपन्न होतील. पुन्हा एकदा वाघ्या चढाईसाठी बघूया. 8-17 अशी परिस्थिती आणि पुन्हा एकदा एका जागी थांबणं म्हणजे खतऱ्याची घंटा. निश्चितच पुन्हा एकदा वाघ्याला पकडवते. थर्ड रेडचा बजर. राज चढाईसाठी बघूया. 8-18 अशी परिस्थिती असताना चला सुकाई देवी कुटरे वर्सेस मानाई देवी तळवडे आपणाला विनंती असेल ताबडतोब आपण मैदानाचा ताबा मिळवायचा आहे, कारण जवळजवळ औपचारिकता बाकी आहे. लगभग सेमीफायनल मध्ये दाखल होणारा पहिला संघ या ठिकाणी ठरतोय तो जांगलदेव कुशिवडे.